हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी इथं बघा, पहिल्यांदा मी केस वगैरे धुवून मस्त आंघोळ केली होती आणि इकडच्या बाजूचा जो स्पेस आहे ना आमच्या घराच्या साईडचा, तर खूप मोठा आहे. एखादी मोठा हॉल वगैरे बेडरूम व्हायची इतका मोठा आहे. तर त्या साईडला ना खूपच म्हणजे मस्त असं ऊन येतं. मग शक्यतो थोडा वेळ उन्हात पण उभा राहणं होतं आणि केस पण झाडणं होतं, त्याच्यामुळे मग ते करत होते. आणि रुद्रने माझा कॅमेरा इथं ना ब्लर केला होता. त्याच्यानंतर त्याने तो व्यवस्थित करायला लावला मी त्याला तो. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळीच म्हणजे 4:30 वाजता रुद्राच्या पप्पांचा फोन आला की काय आणू खायला, कारण भूक खूप लागली होती आणि इथे कसं उतरता तिथे काहीच भेटत नाही. तर हे पोरगा आहे ना रुद्राचा मित्र, तर त्याला म्हटलं खा पिझ्झा. तर तो म्हटला पहिले मम्मी को पूछता हूँ की वो अगर बोलेगी खा तो ही खाऊंगा, परमिशन लेनी पडेगी. मग त्याने त्याच्या आईला विचारलं की खाऊ का रुद्र के घर पर पिझ्झा. मग त्या बोलले की खा. मग त्याने खायला चालू केलं, नाही तर तोपर्यंत तो खातच नव्हता. माझ्या नवऱ्याचं ना बाकीच्या गोष्टीत मना करत राहतात, पण मी म्हटलं ना मला हे खायचं आहे ते खायचं आहे, कधीच मना करणार नाही खाण्यासाठी. म्हणजे मी जे म्हणते ना मला हे खायचं आहे ते खायचं आहे, लगेच घेऊन येतात. कारण आमच्या इथे म्हणजे सुरूच राहतं बाहेरून काही ना काही सतत. कारण मला म्हणजे आवडतं, मलाही आवडतं आणि रुद्राला पण आवडतं, त्याच्यामुळे सुरूच राहतं. आणि आणलं ना आम्ही दोघंच कमी खातो. पिझ्झा बऱ्याच दिवस झालं खाल्ला नव्हता, त्यांना म्हटलं रुद्रासाठी छोटासा आणा, कारण तो पण ओरडत होता पिझ्झा खायचा की पिझ्झा खायचा करून. तर म्हणून त्याने पनीरवाला आणला होता, छान होता पण मस्त टेस्ट लागत होती. मग सगळ्यांनी थोडं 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 खाल्लं. तर त्याच्यानंतर इथं आता माझा हा नवीन फिल्टर जो की इन्स्टॉलेशन झालेलं होतं त्याचं ऑरोचं, तर त्याला म्हटलं चला दोन वेळा त्याला आधी रिकामा करून घेतला. ह्याची जी डिझाईन आहे ना ती मला खूप आवडली, कारण ह्याचा जो नळ आहे तो स्टीलमध्ये आहे, त्याच्यामुळे मला ते खूप मस्त वाटत होतं. आणि 10 लिटरची पण ह्याची जी टाकी आहे ना ती आहे. तर आता आमचा हा डेरा आहे ना तर तो 10 लिटरचा आहे. तर मला बघायचं होतं पाणी भरून की करेक्ट ते एका टाकीमध्ये पूर्ण डेरा भरतो आहे का. आणि बेसिन आधीच एवढंसं छोटंसं ते बेसिन आहे, तिथं ते दोन दोन नळ त्या इन्स्टॉलेशनवाल्या दादाला म्हटलं होतं बाबा इकडच्या साईडला लाव, पण ते बोलले की अगर पाणी गिरेगा तो सीधा बेसिन में जाएगा, साईड में करेंगे तो ऐसे ऐसे वैसे बोलून बोलून मग त्याने ते मना केलं. म्हणून मग तिथंच लावावं लागला. आणि तिथं आता मला नाही डेरा ठेवायला येतो नाही कोणतं भांडं ठेवायला येते, पाणी भरायचं असेल तरी असं वरनंच पकडून पकडून भरायचं. हे आता माझी अवस्था अशीच राहणार आहे. पण पाण्याची टेस्ट इतकी जब्बर आहे ना, खूप म्हणजे गोड असं एकदम विहिरीतलं पाणी कसं राहतं ना तर तसं मला तर पिले ना त्यावेळेस एकदम विहिरीच्या पाण्याचाच आठवण आली, जे आपण गावाकडे पितो ते विहिरीवालं पाणी. जाऊन कळशा घेऊन जायचं, विहिरीतनं पाणी भरायचं, परत त्या कळशा कमरेला एक डोक्यावरती घेऊन घरी यायचं. आणि आम्ही असं पाणी ना म्हणजे माझं लग्न होईपर्यंत भरलं, लग्न झाल्याच्यानंतर मग नाही, कारण की इकडंच आलो ना, मग ते काही विषयच आला नाही. त्याच्यानंतर टाकी पण होती, पण प्यायचं पाणी आम्ही कधी कधी आणायचो विहिरीतून. तर आता मला इथं चपातीचं पीठ भिजवायचं होतं आणि पिझ्झा वगैरे खाल्ला होता, म्हटलेच खातील चपाती. मला मी करायला आली आणि मला म्हणतात अगं भूकच नाही, आता काय नको करू, थोडी खिचडी लाव. म्हटलं आता मी इथं भाजीचं पूर्ण मटकीची डाळ भिजायला टाकली, त्याचं काय करू? मग म्हणजे 2 पीठ मळ आणि फ्रीजला ठेव. म्हटलं नाही, फ्रीजमध्ये पीठ ठेवलं ना मग ते सकाळनं खायचं नसतं असं मी ऐकलं होतं. म्हटलं नाही, आता चपातीच खायची, जे शिल्लक राहील ते राहील, पण म्हटलं खायची, जेवढ्या पण खायची तेवढ्या चपातीच खायची. आधी सांगत नाही, मी स्वयंपाकाला लागले आणि मी पण विचारत नाही की आज काय खाणार की काय करू. माझं माझं येते, कारण मला आधीच काम असतं, कामातून उठायचं पटकीना किचनमध्ये घुसायचं, जे पण घावतंय फ्रीजमध्ये सापडतंय ते उचलायचं पटकन, त्याचीच भाजी करून टाकायची. हे माझं असं नेहमीचंच आहे. आणि मला ना हा जो आशीर्वाद आटा आहे ना तर तोही खूप आवडतो, कारण ह्याची चपाती पण खूप मस्त होती. मी तुम्हाला अजून दाखवली नाही, मी दाखवेन एखाद्या व्हिडिओमध्ये, पण छान होते. माझ्या पोळ्या पण ह्यावेळेस छान झाल्या होत्या, याच पिठाच्या मी केल्या होत्या, पण त्याही मस्त झाल्या होत्या. तर तुम्हालाही हा फिल्टर घ्यायचा असेल ना आरो, तर मी ना लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, खूप छान आहे, नक्की घ्या. क्वालिटी पण छान आहे, इन्स्टॉलेशन पण फ्री होतं. टोटल आम्हाला खर्च मला वाटते 12.5-13 हजारच्या आसपास आला होता. पेपर्स आहेत वगैरे, ते पेपर राहतो ना त्याच्यासोबत वगैरे. तर इथं रुद्राचं म्हणणं होतं, मी स्वयंपाक करत होती, मला हाताने धरून पकडून आणले, मला म्हणे माझा इथं डान्स बघ. हा डान्स करतोय की स्टंट करतोय तेच मला समजत नव्हतं, पण माझं काम होतं बघायचं, मग काय बघावं लागतं. नाही बघितलं किंवा म्हटलं ना की असा डान्स असतो का, तसा डान्स असतो का, लगे डोळ्यातून पाणी येतं, लगे रुसारुशी सुरू होते. त्याच्यामुळे जे पण आहे ना त्याला म्हणायचं बाबा छान केले, मस्त डान्स केला आहे. आणि काय देवा श्री गणेश या गाण्यावरती डान्स करत होता तो. आणि असला डान्स बघून तर मला आता इथं काय बेहोश व्हायची मी असा डान्स बघून. पण ठीक आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, किचन ओटा पण साफ झाला. त्यानंतर आता मी इथं दूध बनवायला घेतलं होतं. आम्ही ना दिवसभर कितीही कामं करू पण आम्हाला रात्री 10 वाजता झोपायला लागतं, नाहीतर बिलकुल म्हणजे असं वाटतं की डोळ्यावरती इतका ताण आल्यासारखा. पण आज कोजागिरी पौर्णिमा होती तर नाही, आम्ही ठरवलं होतं की नाही 12 वाजेपर्यंत जागायचं. रुद्राचे पप्पा तर बोलले मी उद्या सुट्टीच घेणार, माझ्याच्याने काय एवढं 4 वाजता उठून कंपनीत जाणं होणार नाही, मी उद्या सुट्टी टाकतो. म्हटलं ठीक आहे. तसंही थोडंसं काम पण होतं तर मग म्हटलं नकोच, घ्या सुट्टी, आता बघू उद्याचं उद्या. तर आता माझं इथं दूध बनवायचं चाललं आहे, उकळवण्यासाठी मी ठेवतच होती तोपर्यंत माझी एक मैत्रीण आली आणि मग त्यांच्याशी गप्पा मारत बसलो होते. डायरेक्ट 11:30पर्यंत गप्पाच झाल्या, 11:15 11:30पर्यंत गप्पा मारत बसलो. आणि मग तिथून आले परत आणि आता म्हटलं चला आता उकळवायला ठेवते. काढून ठेवलं होतं, फक्त उकळवायचंच बाकी होतं. आता अर्ध्या तासात म्हटलं पटपट फास्ट गॅसवरतीच उकळवून घेते, नाहीतर कमी गॅसवरती ठेवला ना की लवकर आटतच नाही, बऱ्याच वेळ ठेवावं लागतं. पण मी आधीच ठेवायला पाहिजे होतं, पण काय गप्पामध्ये त्यांची पण लहान मुलगा आहे ना, 1 वर्ष पण नाही झालं, त्याच्याशी खेळत खेळत मस्ती करत करत 11:30 वाजल्या. तर फायनली तर मसाला पण टाकला. मसाला म्हणजे आम्ही तसला मसाला असतो ना तो तसला नाही टाकत आम्ही, फक्त वेलची पूड, साखर, झालं आमचं दूध, मसाला दूध आणि काजू बदाम पिस्ता हे असलंच फक्त टाकतो. तर आता इथं मी दूध बनवून घेत होते. आणि तुम्हाला ना पाण्याचे मला ते एक फिल्टरसोबत आलेलं होतं, ते आपण चेक करू शकतो. तर हा फिल्टर ना केंट आहे, केंट कंपनीचा आहे. बघा आता इथं माझं किती आलं आहे, 55 आलं आहे. इथे 350च्या वरती गेलं ना तर ते पाणी पिण्यालायक नसतं. मग 300च्या वर समजून जायचं. त्यांनी तर 350 सांगितलं होतं, पण मी तर चेक करत होती की बाबा किती येतं आहे, तर 55 येतं आहे, म्हणजे पाणी चांगलं आहे. 300च्या वर नाही जाऊन द्यायचं. तर ह्यांना म्हटलं तुम्ही थोडा वेळ हलवा, आता आपल्याला 12 वाजेपर्यंत हे दूधच हलवत बसायचं अर्धा तास, कारण की त्याला हलवावं लागतं, नाही तर मग ते नीट व्यवस्थित होत नाही. मग त्यांना म्हटलं तुम्ही थोडं मी थोडं असं करत करत करूया कंप्लीट. तुमच्या सगळ्यांच्या घरीसुद्धा ना कोजागिरीच्या रात्रीची हीच म्हणजे धावपळ झाली असणार. हे दूध गरम करा वगैरे सगळं आवराआवरी. बऱ्याच ठिकाणी खूपच छान सेलिब्रेशन करतात. जसं की सोसायटीमध्ये असेल ना तर सोसायटीमध्ये कसं मोठं पातेलं दुधाचं करतात आणि मग ते सगळ्यांना देतात. त्या मोठ्या दुधाच्या पातेल्यात चंद्र पण दिसतो. आणि आम्ही इथं चंद्र बघायला बाहेर गेलो आणि पाऊसच यायला लागला. नेमका 11:45 वाजता पाऊस चालू झाला आणि कशाच काय चंद्र पण गेला, कुठे सापडत पण नव्हता. म्हटलं चला आपलं काढूया आणि गरमागरम दूध पिवा, कारण थंडी वाजायला लागली होती, पाऊस पडत होता आणि पावसाची लक्षणे बिलकुल नव्हती. असं वाटतही नव्हतं की एकही थेंब पाऊस येईल म्हणून. आणि 11:45 वाजता पाऊस आला, अक्षरशः एवढा लेट, म्हणजे तेवढाच आला, 5-6 मिनटं, 10च मिनटं आला असेल, झालं परत उघडला. म्हणजे त्याला फक्त तेवढं, आणि आला त्याला बारीक नाही, रपरप रप मोठाच्या मोठा आला, तेवढाच आला. पण ठीक आहे, चला काहीतरी असेल चंद्राचं, पावसाचं, हे सगळं कोजागिरीचं सगळं काहीतरी असेल. मला पूजा पण करायची होती बरं का, कोजागिरीची जी पान सुपारी वगैरे ठेवतात ना तशी. पण मी अक्षरशः सकाळी नॉनव्हेज खाल्लं होतं, म्हणजे अंडी खाल्ली होती. तर मग मी म्हटलं नको बाबा पूजा करायला, त्याच्यामुळं मग मी ते कॅन्सल केलं. तर ह्या पोराचे बघा इतके लाड असतात ना, लाड पण तितकेच असतात, ओरडा पण तितकाच खातो. मार नाही तो जास्त खात, ओरडा खातो, कारण इथं आल्यापासून थोडा खातो ओरडा जास्ती. पप्पांनी थोडा लाड केला की परत मी पण थोडासा लाड, आपल्याला पण इसाळ येतो ना, मला पण थोडं करायचं आहे, तर मी पण थोडासा इथे लाड केला, कारण आमचं दूधच थंड होत नव्हतं पटकन. त्याच्यामुळे म्हटलं तर थंड होईपर्यंत आपल्याला बसावंच लागणार आहे. तर चला म्हटलं गप्पा मारूया. आणि पहिल्यांदा असं झालं की आमच्या तिघांच्या हातात मोबाईल नाही आणि आपण गप्पा मारतोय, नाहीतर कोणाच्या ना कोणाच्या हातात मोबाईल असतो आणि मग काही गप्पा होत नाही, काही नाही. असं आता लोकांना वाटतं की मोबाईल म्हणजे सर्व काही. पहिलं कसं आपलं निवांत गप्पा मारायच्या, गप्पा व्हायच्या, आता तसं नाही. आज म्हणजे कुठून दिवस उगवला आम्हालाच माहीत नाही किंवा ही कसं काय. मला विचारत होते की किती ग्रॅमचं आहे तुझ्या गळ्यातलं, आणि मी तुला त्यांना म्हणत होते की माझ्या नवऱ्याने घेतले 1 तोळ्याचं आहे.
कशाचं 1 तोळ्याचं मला म्हणे. मी त्यांना म्हटलं चांगलं दिसतंय. म्हणे चांगलं दिसतंय पण किती ग्रॅमचं आहे? म्हटलं अहो हे मला पाठवलेलं होतं कोलॅबरेशनसाठी. म्हटलं तुम्हाला आठवत नाही, तुम्ही कधी घेतलं मला हे असलं? आणि त्यांना वाटलं खरंच मी घेतलं की काय, आणि घेतलं तर काही नाही बरं, म्हणजे असंच मजाकमध्ये. त्यांनाही माहीत होते की ओरिजिनल नाही आहे, पण तरीही विचारणार किती तोळ्याचं आहे, किती ग्रॅमचं आहे. पण डिझाईन खूप छान होती याची, त्याच्यामुळे त्यांचं लक्ष गेलं. आणि पिवळं पिवळं एक धमक होतं 1 ग्रॅमसारखं तसं. तर मला विचारत होते सोन्याचं आहे का? म्हटलं तुम्ही घेतलं आहे का? म्हणजे मी तर नाही घेतलं. मग म्हटलं कुठून आलं, मला कोणी देणार आहे का आणून इथं? हे असं आहे आमच्या घरी बघा. तर मला म्हणत होते ते दूध छान झालं आहे. तर दुधात आम्ही एकदम थोडी साखर टाकली होती, कारण आम्ही साखर सोडायचा विचार करतो आहे. चहा तर सुटतच नाही, सोडायचं सोडायचं होतं आहे पण सुटत काय नाही. तर चला आता आमचा हा कोजागिरीचा रात्रीची नाईट अशी झाली. आणि त्याच्यानंतर मस्त आम्ही आता झोपायला जातो. तुमचीसुद्धा मस्त कोजागिरीची पौर्णिमा सेलिब्रेट झाली असेल. चला तर आपला आज छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. बाय.